यूट्यूब ओपन केल्यापासून एवढी छान छान लोकं मला भेटतील खरंच याचं वाटलं नव्हतं मला. आज काय झालं होतं की ऑफिसवरनं मी येत होती आणि रस्त्याने चालत असताना, तुम्हाला माहिती आहे मी स्टेशनवरून नेहमी चालत येते आणि तिकडनं ना मी मला एक फ्रेंड म्हणजे माझी यूट्यूब फॅमिली सबस्क्रायबर त्या मला हाक मारत मारत पळत आल्या की ताई मी तुमचं चॅनल बघते, तुमचे व्हिडिओ बघते, मी तुम्हाला मेसेज देखील केला होता की मी सुद्धा कामोठ्याला राहते, मला भेटायचं वगैरे आहे. तर त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि त्यांनी मला प्रत्यक्षात त्या मी पुढे चालत असताना मला हाक मारत आल्या ना, तर केवढं भारी वाटलं की अशी लोकं छान जोडत आहेत माझ्यासोबत, मी लोकांपर्यंत पोहोचते हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि खरंच सगळीजणं मला असं थांबून वगैरे हाक वगैरे मागतात ना, तर खरंच खूप भारी वाटतं. हे सगळं तुमचं आणि तुमचं प्रेम सपोर्ट ह्यामुळेच शक्य आहे आणि त्यामुळेच मला यूट्यूबवरती व्हिडिओ कंटिन्यू टाकायची इच्छा निर्माण होते. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे सॉरी शुक्रवार आणि त्या पहिल्या ताईंचं मला खरंच thank you म्हणायचं की त्यांनी मला ओळख दाखवली आणि दोन मिनटं माझ्याशी बोलल्यात त्या. तर आज म्हटली चला आज स्वयंपाकाला काय बनवायचं होतं, तर दीपकला पहिलं फोन करून विचारलं तू काय खाणार, सुकट की अंडी वगैरे, तो म्हणतो अंडी वगैरे कर, म्हणून पटकन अंडी कुकरला लावून घेतली होती. आणि बघा कुकर झाल्याच तितक्यात तिथे ना पाल वगैरे आली होती, तर तिच्याशी आम्ही गप्पा गोष्टी करत होतो. सो स्वयंपाक तुम्ही बघताय मस्त असा स्वयंपाक होता, आम्ही तिघांनी बसून खाल्ला. आयंश पण भाकरी आणि भुर्जी खातोय. सो असा होता minivlog. आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.